हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे क्रिस्पी व कुरकुरीत potato pakoda snacks. छोट्याशा भुकेसाठी 2 मिनिटात मॅगी नाही तर बटाट्याचा चटपटीत स्नॅक्स बनवा, तोही एकदम पौष्टिक. चला तर मग आलू पकोडा स्नॅक्स बनवायला सुरुवात करू. इथे मी हे 4 बटाटे घेतलेले आहेत. हे छोट्या आकारामधले 4 आहेत. इथे तुम्ही 2 मोठे पण बटाटे घेऊ शकता. आणि मी इथे हा अर्धा गाजर घेतलेला आहे. तर याच्या साली काढून याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि मग त्यानंतर याला जाड तारेच्या किसणीमधून किसून घ्यायचा आहे, किंवा मग तुम्ही याचे छोटे छोटे स्लायसेस पण करून कट करून घेऊ शकता. अशाच पद्धतीने गाजर पण किसून घ्यायचं आहे. हे असं एकदम जाड किसून घेतल्यामुळे पकोडे खायला एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत लागतात. आपण हे पकोडे स्पेशल बटाट्याचे बनवणार आहोत, म्हणून मी इथे फक्त बटाटा आणि गाजरच घेतलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून 1-2 भाज्या पण घेऊ शकता. तर हा किसलेला बटाटा आणि गाजर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून यामधले सर्व स्टार्च निघून जातील. अशा पद्धतीने याला कमीत कमी 3 पाण्यातनं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर मी इथे याला 3 वेळेस स्वच्छ धुवून घेणार आहे. यामुळे आपले जे हे बटाट्याचा किस आहे ना, तो एकदम मोकळा तर होईलच आणि तो पांढरा शुभ्र पण दिसेल आणि त्यामुळे आपल्या पकोड्याला छान कलर पण येईल. अशा पद्धतीने याला 3 वेळेस धुवून झाल्यानंतर यातलं पाणी एकदम कोरडं करायचं आहे. म्हणजे याला हाताने एकदम दाबून यात थोडंसं पण पाणी नाही ठेवायचं, अशा पद्धतीने कोरडं करायचं आहे. याला जितकं जास्त कोरडं कराल ना तितकेच पकोडे जास्त कुरकुरीत होतील. मग हे छान कोरडं झाल्यानंतर यामध्ये 4 चमच कॉर्नफ्लोअरचं पीठ टाकायचं आहे आणि 4 चम्मच मैदा टाकायचा आहे आणि 3 चम्मच बेसन पीठ टाकायचं आहे. आणि मी हा एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि तो उभा कट करून घेतलेला आहे आणि या हिरव्या 2 मिरच्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहे आणि 1 चम्मच गरम मसाला घेतलेला आहे, पाव चम्मच चाट मसाला आणि अर्धा चम्मच मीठ घेतलेला आहे, पाव चम्मच हळद आणि अर्धा चम्मच लाल तिखट आणि अर्धा चम्मच धने पावडर घेतलेली आहे आणि बारीक कट केलेली हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे. तर इथे पाण्याचा एक थेंबही न टाकता हे चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व पिठं मिक्स केल्यामुळे हे सुरुवातीला खूप घट्ट जाणवतं, पण याला तुम्ही जसजसं मिक्स कराल नंतर मग याला थोडंसं पाणी सुटतं.
मग यामध्ये 1 चम्मच लसण आणि अद्रकाची पेस्ट टाकायची आहे आणि परत याला चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं आहे. तर आता या ठिकाणी तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार अजूनही मसाले ॲड करू शकता. हे छान मिक्स झालेलं आहे आणि आता यामध्ये थोड्या प्रमाणामध्ये मॉइश्चर पण आलेलं आहे. तर याला लगेच तळून घ्यायचं आहे. तर इथे मी एका कढईमध्ये अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये हे बटाट्याचे पकोडे सोडून द्यायचे. इथे सुरुवातीला गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे आणि पकोडे टाकल्याबरोबर लगेच हे मीडियम फ्लेमवरती चांगल्या पद्धतीने म्हणजे सोनेरी कलरचे होतील असे फ्राय करून घ्यायचे आहेत. पकोडे मीडियम फ्लेमवरती फ्राय केल्यामुळे ते आतून पण चांगल्या पद्धतीने फ्राय होतील आणि मग बाहेरून पण ते एकदम क्रिस्पी लागतील. म्हणून याला मीडियम फ्लेमवरती एक 3 ते 4 मिनिट चांगल्या पद्धतीने फ्राय करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता की मीडियम फ्लेमवरती असे फ्राय केल्यामुळे याचा कलरही छान येतो आणि मग ते खायलाही खूप खुसखुशीत असे लागतात. तर इथे हा आपला पोटॅटोचा स्नॅक्स म्हणजे पोटॅटो पकोडे रेडी आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने एक वेळेस बनवून पहा. हा potato pakoda एकदम क्रिस्पी, खमंग आणि खुसखुशीत असा होतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.